नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, वार शनिवार आहे, शनिवारचा असतो गंगाखेड बैल बाजार. बघू शकता, दर शनिवारचा गंगाखेड बैल बाजार असतो मित्रांनो. तर आज आपण गंगाखेड बैल बाजारचा व्हिडिओ शूट करण्याकरता आलो. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणात पर्यंत आता बाजार भरलेला आहे मित्रांनो. काळे बांडे, गोळे बांडे, लाल बांडे, लाल पूर्ण कलरमध्ये या बाजारात बैल जोड्या येतात मित्रांनो. तर 70-80 हजारापासून ते 2 लाखापर्यंतच्या बैलजोड्या राहतात मित्रांनो या बाजारात, बघू शकता. तर काय बाजाराचे बैलांचे रेट चालूच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपले नाही तो.
कुठले तो?
करलेवाडी.
बर, काय म्हणाले याचे?
1.70.
1.70 सांगितलं. दाताला कसे आहेत?
2-4.
दोन दाते. पलीकडे चार आहे का?
हा, आले चार.
अलीकडा चार, पलीकडा दोन आहे. काम आले की मला पूर्ण चालू आहे.
मला हा लावून देऊ त्याला काय.
का मारत गिरत नाहीत ना?
काहीच नाही, लय शांत आहे.
आपला नाव नंबर काय वा?
हा.
नाव नंबर आपला?
नाव भरत बालाजी करले.
Mobile number?
9822998114.
व्यवहारात आले होईन काय कमी रे मी?
होईल की.
काय सांगायला ह्याची?
याचे 1.70.
1.70 सांगायले का? दाती कशी आहेत?
4-4.
दोन्ही चार चार आहेत का? आपलं गाव?
गोविंदवाडी.
गोविंदवाडीचे आहेत का? बरं. मारत गिरत नाहीत ना? तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक मोठ्या मापामध्ये जोड आहेत मित्रांनो. बिना बटेल बट्टा गिट्टा काय नाही, गोम बट्टा भोवरा काय नाही मित्रांनो. चार चार जातीत, किमतीला 1,70,000 सांगायले. तर व्यवहारात आलो काय कमी रमी होईल. कामाला कशा हाणायचे बाया? कशा कामाला हाणायचे?
हो, कामाला काय.
मारायचे कामाची गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
आपला नाव नंबर काय?
महादेव मारुती देवकते, राहणार मोबाईल.
हां.
9860851925.
गाव कुठे येते आपलं?
गोविंदवाडी, पडेगाव पाटील.
पडेगाव पाटीपाशी का? तर बघून घ्या मित्रांनो, आता हे दाताला सहा व्हायला दाताला कसे आहेत बाय?
दाताला 4-4.
चार चार आहेत का दोन्ही पण? तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक मोठ्या मापाचा जोड आहे, लाल कंधारमध्ये येते. दाताला चार चार झालेत मित्रांनो. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत का?
हो, पूर्ण चालू.
दाताला दाखवा बरं याचे दात. काय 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 चार दिसायला. हे बी चार येते का? वडा तिकडे.
किमतीला काय सांगायला याची?
याची 1.90.
1.90 सांगायले का? काय मागणी घेईन का बाजारात पहिली मागायला का? मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही
बाकी काय बाटा नाही, बसक झुलक गिलक गुरं काहीच नाही ना बाटा. नाव नंबर काय सर आपला?
Govind Gangadhar Gavhane.
Mobile number?
Mobile number.
काय म्हणाले गोऱ्याची?
या दोन्हीचे ते 1.15.
हां, दाती कसे ते?
6 6.
सहा सहा. आणि पलीकडे?
ते 6 6 सगळे.
सहा सहाच आहेत का ते?
सगळे 6 6.
काय आहे पलीकडे?
पलीकडे 1.10.
हां, 1.10. कामाला की मला पक्की असते?
सगळी गॅरंटी.
गॅरंटी पूर्ण. आपलं गाव कोणतं आहे तेव्हा?
रसाडी.
रसाडी. आपला नाव नंबर काय? नाव नंबर आपला?
95 52
95 52 23 15 0.
15 02.
काय सांगेल मामा याची?
वाव.
काय म्हणाले?
1.40.
1.40 म्हणाले का? आदत असते?
दोन दोन तुमचं गाव?
दोन दोन झाले का? सुनेगाव साळेचे.
बघ बघ.
आपलं गाव कोणते ते मामा?
शिवाजीनगर.
शिवाजीनगरचे आहेत का? बरं. गोरे मस्त दिसेल मामा.
टाक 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 टाक. हा समजे.
कामाला मला चालू असेल.
हे बैलगाडी लावताला लावून देऊ.
लावून द्यायचे. मारेबाची आपली गॅरंटी राहिली सगळी.
हो.
आपला नाव नंबर काय मामा? नाव नंबर आपला?
नाव नंबर.
हां.
नाव नंबर भगवान रमेश भगवान राठोड.
रमेश.
मोबाईल.
रोकडेवाडी.
रोकडेवाडी. एक बदलला काय त्याच्यातला? तेच आहेत का? कसे दाताला?
दाताला 4
4 4 आहेत का? बरं, काय फेसबुकला याला दाखले होते का?
नाही.
नाही. कामाला कसे?
कामाला उभाटे.
कसे हाणायचे कामाला? गॅरंटी मारत गिरत नाहीत ना?
नाही.
किमतीला काय म्हणाले याची?
किमतीला 1.60.
1.60.
कसे कामाला हाणायचे? तर बघा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये देवणीमध्ये जोड आहे मित्रांनो. रोकडेवाडीचा मित्रांनो, एकदम आकर्षक जोड आहे. काळा बांडा देवणीमध्ये, दाताला चार चार दात आहेत. किमतीला 1.60 सांगलेत, व्यवहारात आलं काही कमी रमी. आपला नाव नंबर काय बाय?
80 10 14 99 81.
80 10 14 99 81. ठीक आहे.
नाही का बाबा? नको रे मग टाकू नको कुठं लोकायला, समजा लोक चर्चा करायला पता लागायला लोकांना. हार पैसे विकताना मी घेताना मग टाकायला.
ही सास आहेत काय दाताला? कामाला गिमाला कसे लावायचे?
कसे लाव कसे लावायचे?
किमतीला काय आहे?
1.60.
1.60. द्या घ्यायला काय होते?
देऊत कमी रमी काहीतरी.
कमी रमी करून देऊ. काय बाकी बटा नाही?
कायच बटन.
माऱ्या गिऱ्या गुऱ्या
काहीच नाही, सगळे घरी.
सगळे गरीब. बघून घ्या मित्रांनो, बालाजी पांढरे, गाव मसनारवाडी येथील यांची सहा सात आठ गोरे दावणीला आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. किमतीला 1,60,000 आहेत मित्रांनो. व्यवहार त्याला कमी होईल. माऱ्या बाशा गुऱ्या पूर्ण गॅरंटी दिली जाईल मित्रांनो, बघून घ्या. आकर्षक शेवरा कलरमध्ये आहेत मित्रांनो. आपला नाव नंबर?
8308 39 2846.
8308 39 2846. ठीक आहे. तर मित्रांनो, असा त्यांचा नंबर आहे, ज्याला कोणाला घ्यायचा असेल त्यांनी नक्की कॉल करा. आकर्षक मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, कोणत्या कामाला लावून घ्या, गॅरंटी दिली जाईल.
बसलेली त्या जोडीची 21.
हे जे काय सांगितले बैलाचे? दात्याला आलेले का?
दाताला आता आले.
हे कसे?
हे पुढची आदत आहे.
आदत आहे का? किमतीला काय आहे?
त्याची 1.5.
1.5. हे समोरचे?
समोरचेची 95.
दाताला कसे?
दाताला 4-4.
चार चार आहे. आणि हे समोरचे?
पूर धरा.
हे इतके आपले आहेत का? हे सहा आपले आहेत.
हा हा
आपला नाव नंबर काय?
हा
नाव नंबर आपला?
9921 20 11 36.
9921 20 11 36. ठीक आहे. तर मित्रांनो, हे सहा बैल यांचे आहेत मित्रांनो. पलीकडे दुसऱ्याची दावण बघून घ्या मित्रांनो, आकर्षक जोड आहे इथं.
भाव झाला का नाही?
बोला.
ठीक आहे, भावजीनं म्हणलं
तर बघा मित्रांनो, ही पूर्ण दावण व्यापाऱ्याची मित्रांनो बघू शकता. पूर्ण लॉट आहे मित्रांनो त्या दावणीचा. काय किमतीच्या त्या जोड्या? काय किमतीच्या जोड्या?
75 75,000.
75 75 हजार. याची बी 75.
यांचे 85.
85. पलीकड्याची?
72.
पूर्ण दाताला आलेले आहेत का?
दाताला आले.
आणि हे सिंगल?
कोणतं?
हे?
ह्याचे 52.
52. दाताला?
दाताला आलं.
हे मोठे?
मोठे इकले.
केवढ्याला दिले?
हे 95ला.
95. पलीकडे?
पलीकडे इकले.
पलीकडे इकले का?
इकले.
अरे इतके राहिलेत आपले.
हां.
आपला नाव नंबर काय?
हां.
नाव नंबर आपला?
मगदुम कुरेशी पालम.
मगदुम कुरेशी पालम. Mobile number?
9921219608.
व्यवहारात होईन कमी रमी.
हो.
काय म्हणालो या गोऱ्याचे?
जोडीचे?
हां.
जोडीचे 80,000.
दाताला कशी मा आदत आहे का? आपलं गाव कोणतं आहे?
कोणीतरी राणी सारगाव.
राणे सर. गरीब वासर आहेत ना? गरीब आहेत ना?
गरीब म्हणजे लेकरांना धरा, बाईनं धरा, कुणी धरा.
मारणार नाही.
ना जा की तुम्ही बडी.
खात्री सगळी?
सगळी खात्री.
बर बर.
बघा धरून.
तर बघा मित्रांनो, एकदम चप्पल असे वासर आहेत मित्रांनो आदतमध्ये इथं बघून घ्या.
त्याचे एकाचे काय म्हणाला?
लाल बांड्यामध्ये आहेत मित्रांनो.
एकाचेच का? हा नाही म्हणा एकाचे हो.
लय म्हणा काय सोऱ्या, तुम्ही का मागितले का म्हणले म्हणजे काय तेवढेच तुम्ही मग हे केले का बघायचं बरं कोणी बघायचं.
नाव नंबर काय आहे बाय आपला? नाव नंबर आपला?
हा.
नाव नंबर तुमचा?
यादव कुंडगीर.
Mobile number?
7719806554.
Video टाका. काय म्हणलं?
ह्याचे काय सांगायले? 75. किती दीड दीड दोन दोन वर्षाचे असतील?
1.5 वर्षाचे.
बरं बरं. काय झुपायला गिपायला कायला?
हा, झोपलेले.
झुपलेले आहेत का? बरं. काय मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही, काय करत.
बरं बरं ठीक. सर तुमचे ते काय म्हणायला पाहिजे?
हो. 1-5.
1.5 सांगितलं का? दाताला कसे आहेत?
एक चौसा, एक सहा आहे.
6 दात 4 दात आहेत का? आपलं गाव कोणतं आहे ते?
अकोले.
अकोलीचे आहेत का? कामाला गिमाला चांगले असते का?
हो.
मारत गिरत नाहीत ना?
नाही.
आपला नाव नंबर काय?
कैलास पोले.
Mobile number?
9921 5630 22.
9921 5630 22.
घाबरू नका तुम्ही, बैल लय गिराईक तडीपार आले, जाऊ द्या त्याला. लहान लेकरासारखे बैल मागायचे. इकडे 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 इकडे. हे, हे, हे. ये.
जातीन महादुबावरी गाडीवर.
कोण द्यायला आपल्याला द्यायला नाहीत ना पहिले कोणा 15ला 16ला मागायला.
एक बैल 70 75 72 काय बैल एकच आहे.
कोणतं चॅनल? कसे दाताला?
दाताला सास आहेत.
सहा आहेत का?
ते आपण म्हणलो तर काय 1.25 ला नाही म्हणलं, काय चुकलं आपलं? रुपयावर बैल द्यायचे तर आपल्याला काय ह्याच्यावर द्यायचे थोडंच आहे.
सहा सहा आहेत दाताला.
हे कसे दाताला?
ही दाताला सास आहेत.
सहा आलेले आहेत का?
ही दाताला एक सात.
याची काय म्हणाले?
तिची 41.
41. पलीकडं का सिंगल आहे का लाल?
सिंगल आहे.
ते कसं आहे दाताला?
ती दाताला आलाय.
कोणाचे तू?
आपले ते 1.80.
काय म्हणाले पाहिजे? 1.80 सांगायला का? दाती कसे?
2 दात 6 दात.
सहा दाते आहे. हे चार असेल का? हे बी सात आहे. चार आहे का?
4 आहे.
आपलं गाव कोणतं आहे ते?
दिग्रस.
डिग्रसचे आहेत का? हे पलीकडे आपल्या हे दोनच आहेत. हे दोनच आहेत का? तर बघा मित्रांनो, 4 दात 6 दातमध्ये किमतीला 1.80 सांगायलेत. गाव डिग्रस. चांगले वासरे आहेत मित्र. आपला नाव नंबर काय सर? आपला नाव नंबर?
Shaikh Ahmad Shaikh Mehboob.
Mobile number?
901144 8881.
हां. अशा क्वालिटीचे आपल्यापाशी 12 हमखास राहतात बरोबर.
हो.
व्यवहार चालू होऊन कधी कमी राहील. कधी आपल्यापाशी असे भेटतात अशा कलरमध्ये तयारीमध्ये असू द्या एवढ्या हायटीला 12 वीस राहते का?
12 मिस राहतात
काय सांगितलं जे
अजी याची 1.15 हो.
एक म्हणा दाताला आदत आहेत ना?
हा, दाताला आदत आहेत.
अंडीला का अंडी केली?
अंडे मारलेत, आताच मारलेत.
अंडी मारले मारले मारले.
हो, अंडे मारले. अवताला लावून.
अवताला लावून घ्यायचे.
हो.
ते बघा मित्रांनो, आदतमध्ये तर कामाला की मला पूर्ण लावून दिलेले 1.15 सांगायले. आज या जांभळ्याचे काय म्हणाले?
ती दिले दाजी.
कितीला दिला जे?
1,05,000.
1,05,000. हे सिंगल आपला काय?
हा, सिंगल आपला.
याची काय म्हणाले?
त्याचे 70.
70. दाताला कसं आहे?
दोन आहे.
दोन दात झाले आपले मग.
हो.
आपला नाव नंबर काय?
वैजनाथ नामदेव बोंडारे, गाव आडगाव.
Mobile number?
7720815344.